नमस्कार. सर्व प्रेक्षकांना आणि बघणाऱ्या श्रोत्यांना विनंती की एनलाइटमेंट न्यूज या डायलॉगवरती आपण संवाद साधत आहोत. मला तो प्रसंग आठवतोय, कालचा निकाल बघितल्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुका झाल्या होत्या, 2015च्या दिल्ली विधानसभा निवडणुका झाल्या होत्या. म्हणजे भारतातल्या कुठल्याही राज्याच्या निवडणुका घ्या, त्या निवडणुका घेतल्यानंतर एक चेहरा मात्र सगळ्या राष्ट्रीय, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय चॅनलवरती दिसायचा. त्यांचं विश्लेषण आणि त्यांनी केलेली रणनीती मात्र सर्वांना अपील व्हायची. त्यांची रणनीती आणि त्यांनी स्वतःला सिद्ध करणं कालच्या बिहारच्या निवडणुकीमध्ये मात्र धुळीस मिळालेला आहे. ते असं म्हणाले होते निवडणुकीच्या पूर्वी की जर इथं मी सांगितलं त्या पद्धतीनं जर आकडेवारी आली तरच खरी आहे, अन्यथा मी राजकारणातून संन्यास घेईल. राजकारणातून संन्यास घेईल असं विधान करणारं नाव म्हणजे प्रशांत किशोर, ज्यांना निवडणुकीचे रणनीतिकार म्हणून ओळखलं जातं. आणि दुसरी गोष्ट, बिहारची निवडणूक का महत्वाची आहे, तर बिहारची निवडणुकीचे निकाल दोन दृष्टीनं महत्वाचे आहेत. एक म्हणजे त्या बिहारच्या निवडणुकीच्या निकालातून असं दाखवून दिलं की त्या निकालामध्ये त्या ठिकाणी लोकांना जर स्वस्त अन्नधान्य आणि महिन्याला खात्यावरती पैसे ह्याचा विजय होता, विकासाचा विजय, बेरोजगारीच्या विरोधात प्रश्न उभा केला त्याचा विजय होता. हे सगळं आपण लक्षात घेतलं तेव्हा लक्षात येईल की प्रधानमंत्री बिहारच्या निवडणुकीनंतर माय हा जो फॉर्म्युला त्यांनी सांगितला तो माय नावाचा फॉर्म्युला खरंच बिहारच्या निवडणुकीमध्ये कामाला आला का? एकीकडे प्रशांत किशोर सारखा अनुभवी, हुशार, विद्वान आणि जनतेचे प्रश्न घेऊन बिहारच्या ग्रामीण भागामध्ये सगळा बिहार त्यांनी पदयात्रेनं ढवळून काढलेला नेता असताना आणि दुसरीकडे मात्र नितीश कुमार सारखे ज्यांनी गेले 2 दशक झालं बिहारच्या राजकारणामध्ये स्वतःचा एक कर्तृत्व किंवा स्वतःच्या सत्तेमध्ये एक छाप सोडलेली आहे. आणि त्याचबरोबर यादव नावाचा एक परिवार आहे ज्यांचे लालू प्रसाद यादव आणि राबडी देवी यादव यांनीही मुख्यमंत्रीपद त्या बिहारचं भूषवलंय. त्यांचे चिरंजीव तेजस्वी यादव हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. मग या निवडणुकीच्या रिंगणामध्ये माय नावाचा जो फॉर्म्युला होता तो फॉर्म्युला काय आहे? विरोधकांना माय म्हणजे मुस्लिम आणि यादव म्हणजे माय आणि त्या दोन गोष्टीवर ते राजकारण करत आहेत असे इकडं जेव्हा NDA कडून त्यांच्या विरोधामध्ये प्रचार होत होता त्याच वेळेला ते निकाल लागल्यानंतर असं म्हणाले की माय या फॉर्म्युल्यानं आमचा विजय झाला, म्हणजे महिला आणि युवक हे आमच्या पाठीमागे आहेत आणि त्यांनीच खऱ्या अर्थानं बिहारची निवडणूक हातामध्ये घेतली. आता या गोष्टीचा विचार केला तर त्यामध्ये काही तथ्य दिसून येतं, कारण महिलांनी ज्या प्रमाणामध्ये मतदान केलंय त्याची टक्केवारी बघितली तर खरोखरच 70% जवळपास महिला त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदान नोंदवण्याचा भाग घेणाऱ्या होत्या. युवकांचाही सहभाग तेवढाच होता. मग अनुभवी असलेले, राष्ट्रीय असलेले पक्ष या गोष्टी त्यांना जमिनीवरची हकीकत कळाली नाही का असं म्हणावं लागेल. कारण 14च्या मोदींच्या विजयानंतर त्यांना जो विजय मिळाला तो रणनीती आखणाऱ्या प्रशांत किशोर यांच्या डावपेचामुळे मिळाला किंवा 2015मध्ये दिल्ली विधानसभेत निकाल लागला होता, केजरीवालांनी जे काही करून दाखवलं तसं 2025मध्ये इथं बिहारच्या निवडणुकीमध्ये किंवा राजकारणामध्ये प्रशांत किशोर करून दाखवतील असं वाटत होतं, परंतु त्या सगळ्या गोष्टीवरती तिथल्या निकालांनी मात्र चित्र पूर्ण बदलून टाकलेलं आहे. आता येऊ इकडल्या विरोधकांकडं, म्हणजे राहुल गांधी आणि तेजस्वी यादव या दोघांनाही कुटुंबाचा प्रचंड मोठा वारसा आहे. भारतीय लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसाला राष्ट्रपती बनण्यापासून किंवा गावच्या ग्रामपंचायतीचा सरपंच बनण्यापासून सगळे अधिकार देऊन टाकलेले आहेत. त्यामुळे घराणेशाही या बाकीच्या गोष्टीपेक्षा आपण जनतेचा जनाधार या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. भले बडे निवडणूक विश्लेषक, समर्थक, विरोधक ह्या सगळ्यांचं जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुमच्या एक लक्षात येईल की बिहारच्या निवडणुकीनं बऱ्याच जणांना शांत केलं आहे आणि बऱ्याच जणांना ताकद देण्याचं काम केलेलं आहे. शांत प्रशांत झालेले आहेत, शांत राहुल गांधी झालेले आहेत, शांत तेजस्वी यादव झालेले आहेत आणि त्याच्यानंतर तिथून विद्वान म्हणून किंवा सगळ्या मीडियामध्ये सगळीकडे राष्ट्रीय प्रसिद्धीत असलेले कन्हैया कुमार सुद्धा त्यांना सुद्धा त्या सगळ्या समीकरणामध्ये डावपेच टाकताना किंवा तिथला जनाधार घेताना काही गोष्टीमध्ये त्यांच्याही चुका झालेल्या निदर्शनास येतील. मग या वेळेला मात्र शांत डोक्यानं जनतेचा कौल, लोकप्रियता, जनाधार, राजकीय आश्वासनं या सगळ्या गोष्टीवर काम करणाऱ्या भारतीय जनता पक्षांनी मात्र तिथल्या सत्तेचा सगळ्या मोठ्या चाव्या स्वतःकडे ठेवलेल्या आहेत. म्हणजे नितीश कुमारांसोबत जरी समजा भारतीय जनता पक्ष एकत्र निवडणूक लढवली असली तरी भारतीय जनता पक्षाचं बहुमत स्पष्ट असल्यामुळे आता मात्र तिथल्या निवडणुकीच्या नंतरच्या निकालामुळं सत्तेच्या समीकरणाला सस्पेन्स वाढलेला आहे असं म्हणावं लागेल. का सस्पेन्स वाढलेला आहे? ह्याच्यासाठी वाढलेला आहे की सत्तेच्या गणितामध्ये तत्व यापेक्षाही हितसंबंध आणि संख्याबळ महत्वाचं असतं. हे संख्याबळ भारतीय जनता पक्षाकडं निर्विवाद आहे हे मान्य करावं लागेल. त्या काळामध्ये बिहारमध्ये दोन खूप मोठ्या योजना गाजल्या. नुकत्याच निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी जाहीर केलेलं प्रत्येक महिलेला किंवा तिथल्या मतदार असलेल्या भगिनींना खात्यावरती 10,000 रुपये मिळणं, म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचा जो फॅक्टर चालला तसाच बिहारमध्ये त्यांच्या खात्यावर 10,000 टाकल्याचा फॅक्टर चालला का हे निकालावरून दिसून येतं. नक्कीच चालला असं म्हणावं लागेल. आणि दुसरी गोष्ट वाय युवकांना, म्हणजे तिथला जो युथ आहे त्या युथला भारतीय जनता पक्ष म्हणजे कदाचित असं वाटलं असेल केंद्रामध्ये त्यांचं सरकार, राज्यामध्येही त्यांचं सरकार असावं, कारण बिहारच्या समस्येचा विचार केला तर तिथून स्थलांतर होण्याचं प्रमाण प्रचंड मोठं आहे. म्हणजे भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये दिल्ली, मुंबई, नाशिक, पुणे चेन्नई, हैदराबाद, बेंगलोर अशा शहरामध्ये बिहारी हे लोक मजूर म्हणून काम करायला बाहेर पडतात. म्हणजे बिहारमध्ये सर्वात मोठा उद्योग व्यवसायाचा आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे. तो प्रश्न तिथं आता या निकालानंतर निवडला जातो का हा बघावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, बिहारच्या जनतेला आणि भारतीय मानसिकतेला एक विचार जर केला, लोकशाहींनी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला. हो, मतदान म्हणजे एक व्यक्ती एक मत असतं, परंतु एक व्यक्ती एक मूल्य सुद्धा असतं. मूल्य हे महत्वाचं आहे, कारण आपल्याला विकास, परिवर्तन, बेरोजगारी या मुद्द्याला घेऊन बिहारच्या ग्रामीण भागामध्ये सगळ्याला पिंजून काढून ज्यांनी स्वतःच्या भाषणात, प्रचारामध्ये जातीच्या नावावर मतं मागितलेली नाहीत असं जनसुराज्य पक्षाचे नेते संस्थापक प्रशांत किशोर एकीकडे होते आणि दुसरीकडं कुठं कुठल्या जातीचा उमेदवार दिल्यानंतर त्या मतदारसंघातली जनता आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून देईल म्हणून उमेदवार निवडत असताना आणि त्या मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरे जात असताना जातीय समीकरण डोळ्याच्या समोर ठेवून राजकारणाचं आणि निवडणुकीचे गणित आखणारे एकीकडं राजकीय पक्षातले जर समजा धोरणकर्ते दिसले तर त्याच वेळेला त्यांची हिंमत मात्र वाखाणावी लागेल. आता प्रशांत किशोर संन्यास घेतील न घेतील तो भाग वेगळा राहिला, परंतु त्यांनी लोकशाहीवर विश्वास ठेवून कायद्याच्या आणि त्यांच्या ज्या काही भूमिका होत्या त्या भूमिकेवर आधारितच बिहारमधली निवडणूक लढवलेली आहे. त्यांच्या पक्षाला भलेही तिथं काही भेटलेलं नाही यश असं म्हणावं, कारण त्यांनी बऱ्याच जणांना यश मिळवून दिलेलं आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा, दिल्ली विधानसभा, पश्चिम बंगाल विधानसभा, तमिळनाडू विधानसभा, कुठल्याही भारतातल्या राज्यातल्या विधानसभेत जाऊन तिथल्या राजकीय पक्षाच्या निवडणुकीची यंत्रणा हाताळण्याचं काम प्रशांत किशोर यांच्या टीम आणि प्रशांत किशोर स्वतः करत होते. आणि त्यांनी या मोदीपासून तर पार स्टॅलिनपर्यंत आणि आदित्य ठाकरेपासून ममता बॅनर्जीपर्यंत, अरविंद केजरीवालपासून प्रियंका गांधीपर्यंत, म्हणजे या देशातला कुठलाही राजकीय नेता आणि कुठलाही राजकीय पक्ष नाही की ज्यांच्यासाठी प्रशांत किशोरनी काम केलेलं नाही. मग एवढा सगळा अभ्यास आणि अनुभव असताना त्याचं जनमतामध्ये रूपांतर का होऊ शकलं नाही हे मात्र चिंतन केलं गेलं पाहिजे. पण शेवटी त्यांची हिंमत ह्याला द्यावं लागेल की शेवटपर्यंत त्यांनी जातीवर आधारित मतं मागितले नाहीत किंवा प्रलोभनं देऊन, आश्वासनं देऊन लोकांना भुलवण्याच्या गोष्टीचा त्यांनी वापर केला नाही. कदाचित येणारा काळ किंवा पुढचं भविष्य किंवा भावी कालखंडामध्ये एका राजकीय पक्षाचा जेव्हा निवडणुकीतल्या निकालामध्ये सहभाग केला जाईल किंवा इतिहासामध्ये नोंद घेतली जाईल तेव्हा नक्कीच असं म्हणावं लागेल की जनसुराज्य पक्षाचे काही ठिकाणी अक्षरशः अनामत रकमा जप्त झालेल्या आहेत.
म्हणजे डिपॉझिट जप्त होणं ज्याला म्हणतो ना ते झालेलं आहे. कन्हैया कुमार सारखा उच्च शिक्षित तरुण चेहरा काँग्रेसकडे होता, परंतु त्यांना सुद्धा बिहारच्या विधानसभेमध्ये काहीही करता आलेलं नाही. तेजस्वी यादव सारखा ज्यांनी स्वतः सगळंच बाहेर करायला सुरू केलं होतं, प्रचारामध्ये झोकून दिलेलं होतं, ते सुद्धा सत्तेपर्यंत जाऊन पोहोचू शकले नाहीत. मग दुसरीकडे मात्र MIM घ्या, चिराग पासवानचा पक्ष घ्या किंवा अनेक तिथं जे काही कुणी अपक्ष आलेले आहेत, या सगळ्या गोष्टीतून एक लक्षात येतं की बिहारच्या राजकारणामध्ये जात चालती का? 100% चालती. बिहारच्या राजकारणामध्ये पैसा चालतो का? तर ते निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे त्याबद्दल आपण काही विधान करू शकत नाही. परंतु भारतीय निवडणुकीचं राजकारण हे आकड्यावर आहे आणि आताच्या त्या निवडणुकीचे निकाल असं सांगतात की तिथं स्पष्ट बहुमत भारतीय जनता पक्षाकडे आहे. मग नितीश कुमार मागच्या प्रमाणे मुख्यमंत्री होतील किंवा भारतीय जनता पक्ष एखादा नवीन चेहरा तिथं देतील हे मात्र बघावं लागेल आणि तो मात्र सस्पेन्स कायम आहे. म्हणजे आता बिहारच्या निवडणुकीच्या निकालानंतर दोन गोष्टी मात्र देशाचं लक्ष वेधून घेणाऱ्या आहेत. एक, प्रशांत किशोर म्हणाले होते की जर समजा मी म्हटल्याप्रमाणे NDA म्हणजे नितीश कुमारचा JDU जर एवढ्या आकड्यावर थांबला किंवा त्याच्या पुढे गेला तर मी संन्यास घेईल. आता ते खरंच घेणार का? आणि भारतीय जनता पक्ष जसं नितीश कुमारांना सोबत घेऊन राजकारण केलं, निवडणुका लढवल्या, निकाल लागल्यानंतर त्याच नितीश कुमारांच्या गळ्यात मुख्यमंत्र्यांची माळ घालणार का दुसरं काही वेगळा तिथं आपल्या पक्षाचा माणूस बसवणार हे बघावं लागेल. आता राहिला विषय बिहार निवडणुकीनंतर देशाच्या निवडणुकीवर याचा काय परिणाम होणार, तर नक्कीच याचा परिणाम होणार. कारण आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे निकाल चालू आहेत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा विजयाचा जल्लोष बघितल्यावर एक दिसून येतं की मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपा ताकद मोठ्या प्रमाणामध्ये लावणार आहे. मग आता इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे निकाल कसे असतील किंवा इथली जनता, इथला मतदार कुणाला निवडून देणार आहे हेही बघावं लागेल. तुर्तास एवढंच बोलू की बिहारच्या निवडणुकीच्या निकालानं शांत केलेले प्रशांत राजकारणातून संन्यास घेणार आणि सत्तेमध्ये बहुमताचा आकडा मिळाला असताना मुख्यमंत्र्याची पद भाजप स्वतःकडे ठेवणार का हे बघूया. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना विनंती, एनलाइटमेंट डायलॉग सोबत तुम्ही जोडून राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया. नमस्कार, धन्यवाद.